हॅलो, नमस्ते. मी रोज मामी जे आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी जे आहे ते प्रार्थना. आणि आज मला जे आहे तो खूप लेट झालेला आहे उठायला. मी जस्ट आता उठलेले आहे. बाळ जे आहेत आणखी झोपलेलेच आहे खाली. आज काय झालं माहिती का? रात्री पाऊस पडतो, त्यामुळे जे आहेत आता 10 वाजलेले आहेत. तर आता इथून पुढे जे आहे ते मी सगळ्यात अगोदर माझं काम आवरून घेणार आहे. मिस्टर गेलेले आहेत. आज मिस्टरांना मी काय डबा वगैरे काही करून दिला नाही आहे. तर चला, मी अगोदर जे आहे तर माझे स्वतःचं आंघोळ वगैरे आवरून घेते. त्यानंतर जे आहे तर स्वयंपाक. आज खूप सारं असं काम आहे आणि एक दिवस उठायला उशीर आणि त्यानंतर सगळा गोंधळ असं सुरू होतं. तर आज माझं तसंच आहे आणि मला जे आहे तर आता खूप लेट <laughs> झालेलं आहे. बाळ तिकडे झोपलेलं आहे आणि मी जस्ट जे आहे ते झोपेतूनच उठलेले आहे. <laughs> जशी उठले तसे मोबाईल घेतलेला आहे आणि चालले आता. चला, सगळ्यात अगोदर जे आहे ते मी आंघोळ करून घेणार आहे. खूप गरम व्हायलेलं आहे. बाळ उठत नाही आता 10 वाजेपर्यंत, तर हे कसेच उठत नाही आहेत आणि 9:45 ऑलरेडी झालेले आहेत. चला, व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी जे आहे ते तोपर्यंत आंघोळ करून घेणार आहे. आता माझं जे आहे ते इकडे आवरलेलं आहे बघा. आंघोळ झालेली आहे, पूर्ण आवरलेलं आहे. आता काय राहिलं आहे माहिती आहे का तुम्हाला? स्वयंपाक. आणि हे बघा, एक जण तोंड धुत आहे. आता 11 वाजलेले आहेत. आता त्यांचं चहा पाणी चालन, त्यानंतर जे आहे तुम्हाला स्वयंपाक पाणी खूप लेट होणार आहे. आणि आज उशिरा उठल्यामुळे जे आहे ते पूर्ण पूर्ण घरभर जे आहे तर काहीच आवरलेलं नाही आज काही. मी फक्त आंघोळ करून घेतली आणि स्वतःच आवरून घेतलं, कारण की व्हिडिओ बनवायचे होते, त्यामुळे ते बनवून घेतले. आणि आता जे आहे ते चाललं आहे. आता हिला घ्यायचं आहे चहा. खूप लेट उठलेले आहेत आज सर्वच जण. गुड मॉर्निंग पिल्ल्या.
Good morning.
बाळ माझं आत्ताच उठून बसलेला आहे. आणि पाठीमागचा राडा इग्नोर करा, कारण की आज काय झाले माहिती का, खूप लेट झाला आहे मला पण आज. आता दिवसभर जे आहे ते ह्याच कामामध्ये जे आहे ते मी हे करणार आहे. माझं बाळ उठलेलं आहे. ओले लागले ना केस. आता चहाची वाट बघून, चहा झालं की मग नंतर जे आहे ते दुपारी 2 वाजता जेवतात ते. त्यांचं काही नाही आहे, जेवणाचं काही नाही आहे. फक्त त्यांना सकाळचं थोडंसं जे आहे ते नाश्त्याला काहीतरी पाहिजे, त्यानंतर हे नाही. आणि इकडं जे आहे तर असं वाटत आहे मला की हे कधी माझं आवरून होईल आणि हे कधी काय होईल, कधी भांडे जे आहेत ते इकडं मांडणीला लागले जातील. आणि इकडचं जे आहे तर खाली पण बघा कसं आहे पूर्ण. म्हणते ना, आज पूर्ण काहीच आवरलेलं नाही आहे. जेवढं घर रोज क्लीन असतं 10 वाजेपर्यंत, तेवढं आज काहीच केलेलं नाही आहे. झोपच झाल्यात आज आमच्या 10 वाजता. ते तर बघा, आणखीन ह्याची तर झोपच गेली नाही. <laughs> एक डोळा झाकतं, एक बंद करते. तर या तुम्ही सर्वजण चहा घ्यायला. खूप लेट चहा आहे, पण मी तर काही घेत नाही, मुलं घेतात. आणि तिला दूध घे म्हणलं तर ती दूध घेत नाही, नको म्हणते खाय दुधामध्ये.
एक कप टी.
हां.
एक कप टी.
हाँ, फिर?
तुमने हमको दी.
ओ, हमने पी ली.
हमने पी.
<laughs> मोबाईल असतो 24 तास. मग ती काय करते, मोबाईलमधलं बघते आणि मग जसं तिथं बोललेलं असतं की नाही तसंच मग ती माझ्यासोबत बोलते. असं असतं. खूप मज्जा मस्ती असते आमच्या दोघी मायलेकीची. मुलाचं आणि माझं अजिबात पटत नाही, पण मुलगी जी आहे तर मला कंटिन्यू 24 तास म्हणजे असं नाही का एक म्हणतं ना तसं आहे मुलगी. आणि छोटी पण आहे आणखी, पाणी पित असं. चल पिला, चला मी तिला अगोदर जे आहे ते चहा देते. इकडं जे आहे ते मी स्वयंपाक करून घेतलेला आहे, डाळ भात बनवून घेतला आहे आणि भांडे आता घासण्यासाठी खुले करून घेतलेले आहेत. स्वयंपाक खाली काढून घेतलेला आहे. काय होतं मग नंतर माहिती का, असे जर का भांडे थोडं थोडं आपण बनवतो स्वयंपाक आणि त्यानंतर भांडे जर का राहिले ना तर म्हणजे थोडे थोडे, तर त्यापेक्षा आपण काय करायला पाहिजे, नेम काढून घेतलं पाहिजे. भांडे बिंडे घासायचे आहे आणि इकडचं पण आवरलं आहे. तुम्ही मगाशी बघितलं असं म्हणले होते ना मी की इकडचं कधी आवरल, तर कपड्याच्या पण घड्या घालून झालेल्या आहेत. 2 तास झालं मी जे आहे ते ह्याच कामामध्ये आहे आणि हे जे आहे तर कंटिन्यू तुम्हाला दाखवते. म्हणता रोज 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 काय पण बघा ह्याचं हे चालूच राहते. हे बघा पालतं पडणं आणि बस. आणि कानामध्ये इकडे बघ माझ्याकडे, हे का, हे का बघ ना, बघ कसं काय करणार माणूस आणि कसं सांगणार. झालं 8 दिवस राहिलेले आहेत आता शाळेला, फक्त 8 दिवस.
आठ पण नाही, आठ नाही, फक्त 5-6 दिवस, 5 नाही 4 दिवस.
आणि ह्याचं जे आहे ते हे कंटिन्यू चालू असतं. असं नाही की मग मी थोडासा बाहेर जातो खेळायला किंवा काय, असं काही नसतं. ती एकदा
सायकल खेळून आलो मी.
एक वेळा खेळल्याने काही होत नसतं रे. तू एक वेळा म्हणतो की हा खेळून आलो म्हणतो.
दिवसातून 5 वेळा खेळतो मी.
फक्त दिवसातून 5 वेळा खेळते. आणि खूप मला जे आहे ते गरम झालं होतं बरं का स्वयंपाक करताना, पण का पटापट करून घेतला भाजी. <laughs> भाजी करून घेतली, बटाट्याची भाजी बनवली ह्यांना आज. पिवळा बटाटा करून ठेवला आणि डाळ भात बनवला मुलीसाठी. मुलगी तिखट खात नाही त्यामुळं तिला कंटिन्यू डाळ भात लागतोच, थोडासा का होईना पण एक टाईम म्हणजे दुपारचा ती डाळ भातच खाते. आणि मला जे आहे ते चपाती बनवलेली आहे. मिस्टरांना तर सकाळीच म्हणलं की तुम्हाला मला आज उशीर झाला होता, त्यामुळे आज मी त्यांना काही स्वयंपाक करून दिला नव्हता, ते आज तसेच गेलेले आहेत. बाय चान्स आता जर का त्यांचा कॉल आला तर त्यांना पण डब्बा देईल, कारण की स्वयंपाक जे आहे तो थोडासा शिल्लक केलेला आहे. कारण काय होतं माहिती, कधी जर का त्यांनी सकाळचा नाही ना डब्बा नेला तर ते कॉल करतात, माझा स्वयंपाक करून ठेव किंवा डब्बा भरून दे म्हणून. मग येतं कोणीतरी घ्यायला आणि मग त्यांचा डबा घेऊन जातं, असं आहे. तर आज काय आणखी मिस्टरांनी कॉल बी वगैरे काही नाही केलेला, नंतर मेसेज केला तर मग नंतर त्यांचं पण होऊन जाईल. चला, असा आहे आमचा आजचा दिवस. एक दिवस उशीर झाला की खूप काही जास्त हे होतं बघा. आता 1 वाजलेला आहे तरी पण माझे जे आहे तर फक्त स्वयंपाक आवरलेला आहे, आणखीन भांडे कपडे फरची पूर्णच राहिलेला आहे. तर आता ते जे आहे ते मी 4 वाजेपर्यंत करणार आहे. काय होतं माहिती आहे का, जास्त बी काम आवरून जर का आपण बसलं ना तर एक दिवस का होईना पण आपल्या पण स्वतःसाठी पाहिजे. तसं जे आहे तर मग मला सकाळी उशीर झाला ना तर त्यामुळं काम राहिलेलं आहे. तर चला बाकीचे जे आहे ते कामं मी करून घेते. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि खूप छान आनंदी आणि मस्त राहा. आणि पाऊस आहे की नाही तुमच्या इकडे ते नक्की सांगा, कारण की आमच्या इकडे जे आहे तर रात्री पण पाऊस पडला, परवाच्या दिवशी पण पाऊस पडला. कंटिन्यू 2-3 दिवस झाले ते पाऊस चालूच आहे. मी तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण एकदा. एक चेहरे ने मेरा चैन चुराया है. बाळ अह हाय. बघा कसं झालंय वातावरण इकडचं, खूप छान वाटतंय इथं आल्याचे. माझं तर फेवरेट आहे. इथं आल्याच्यानंतर हवा लागते, खूप छान वाटते बाहेर, मन एकदम प्रसन्न होऊन जाते इथं आल्याच्यानंतर. पण इथं येऊन जर का उभा राहिलं तर मग घरातले कामं कोणी करायचे असं राहतं. चला आता मी जे आहे ते माझे कामं आवरून घेते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडलं तर हे करा. आणि कोरफड किती छान आली मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान आलेली आहे, खूपच भारी. मला खूप आवडते बरं का कोरफड. गप्पा मारायला बऱ्या वाटतात, पण तितकं जे आहे तर काम राहिलेलं आहे माझं. आणि काम झालं जर का नाही तर मग मला खूप जास्त जे आहे ते टेन्शन येत राहतं. काय ग पडसाल. चला मुलं मुली बाहेर खेळायलात बरं का, त्यांचं कंटिन्यू काही ना काहीतरी त्यांचं खेळ चालूच असतं. हेच फक्त एकला आहे असा आळशी नार्या जे झोपलेलाच राहतो. आणि ह्याचीच मला
माझा दुसरा भाऊ पण असाच झोपलेला असतो.
बघितलं, याला तर काय बोलायलाच नको, त्याचा दुसरा भाऊ पण असाच झोपलेला राहतो. मग तुम्हाला नुसतं झोपीच्याच गोळ्या द्यायला पाहिजेत, नुसतं झोपा म्हणून. चला बाय, भेटूया आणखीन उद्याच्या असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि परत एकदा तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा प्रार्थना. बाय. अपनी पल.